इथे या क्लासला मी जॉईन केलेलं आहे. वक्तृत्व कला ही भाषण देण्याची कला असते आणि ही कला डेव्हलप करण्यासाठी मला खूप असा वेळ नाही लागला, कारण की कनसे सरांची जे नॅक्स असतात, काही महत्त्वाचे बिंदू असतात, ते जर लक्षात घेतले तर आपण उत्कृष्ट वक्तृत्व करू शकतो. मेन म्हणजे मलासुद्धा भीती वाटत होती, कुठलं वाढदिवसाचं भाषण असू द्या, लग्न समारंभाचं भाषण असू द्या, किंवा कोणी रिटायर होत असेल त्याचं भाषण करायचं आहे, तेव्हासुद्धा म्हणजे मी अडखळत असे, मलासुद्धा काय बोलायचं ते सुचत नसे. परंतु जेव्हापासून मी कनसे सरांचा क्लास लावला तेव्हापासून त्यांच्यासोबत जे विद्यार्थी त्यांनी शिकवलेले होते ते पण बोलायचे आणि त्यांच्यापासून पण मी शिकलेलो आहे. त्यांनी जे पॉईंट्स मांडले ते त्यांचे पॉईंट्स मांडण्याची प्रथा कशी आहे आणि त्याच्यातून आपल्याला काय बेटर करता येईल, त्याच्यानंतर मी त्याच्यामधलं माझं मत मी मांडायचो आणि ते माझं जे मत मांडायचो त्याला मी आधार घ्यायचो कुठल्या गोष्टीचा, की शास्त्रीयरित्या तो काय आहे, किंवा आपण आपल्या त्याच्यामध्ये भाषण करताना आपल्यामध्ये वाचनाची पण आवड पाहिजे, त्यात आपण मॅक्सिमम बिंदू ठेवू शकतो. आणि कनसे सरांमुळे एकच फायदा झाला मला की मला इथे एक व्यासपीठ मला रेडीमेड मिळालं आणि त्याच्यामुळे मला बोलायची सवय लागली आणि मी आता खूप मला शिकायचं आहे त्यांच्याकडून आणि मी नेहमी शिकत आलेलो आहे. काही ना काही मला त्याच्यामध्ये सुधारणा होत असते. आणि हे प्रत्येक माणसाचं असं आहे, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत काही तुमचा माल विकला जात नाही, अशा प्रकारचा हा आहे की आपण जर बोलू तर त्याचा निश्चित रूपाने समोरच्या व्यक्तीवर व्यक्तिमत्वावर आपला प्रभाव पडतो आणि तो पण समजू शकतो की ही वक्तृत्व कला काय आहे. आणि गुरुविना ज्ञान नाही, गुरु हा चांगला निष्णात असेल तर त्याचा विद्यार्थी पण चांगला होतो. आणि सरांचा स्वभाव असा आहे की सरांकडे जेव्हा जेव्हा मी गेलो, काही मला अडचणी आल्या, काही माझा डाऊट्स झाले, मी त्यांच्याशी चर्चा करायचो. ते म्हणाले की नाही, कुठल्या गोष्टीला किती वेळ द्यायचा आहे. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की ते कोणातल्याही डाऊटला असं सांगताना सुद्धा व्यवस्थित व्यवस्थित सांगतात आणि ते व्यवस्थित सांगण्यामुळे निश्चित रूपे त्याचा फायदा त्या वक्तृत्व विद्येमध्ये विद्यार्थ्यांना होत असतो आणि मला खूप आनंद वाटतो. आज मी मनमोकळेपणे बोलतो, काय असेल काय नसेल ते सगळं मनमोकळेपणे बोलतो आणि त्याचा फायदा निश्चित रूपे मला मिळतो आणि याचं सगळं श्रेय कनसे सरांना जात आहे. Thank you.